नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर. महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भामध्ये एक आठवड्याचा आणि साधारण जून महिन्याचा असा एकत्रित अंदाज सादर करणार आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की मान्सून वेळेवर अंदमानामध्ये आला, एक दोन दिवस अगोदर पोहोचलेला आहे. केरळमध्ये देखील जो आपल्याला निर्धारित 1 तारीख होती त्याही ठिकाणी 30 तारखेला हजर झाला. म्हणजे मान्सूनचा प्रवास 2 दिवस अगोदर याप्रमाणे होतोय. महाराष्ट्रामध्ये साधारण 7 ते 10 या दरम्यान मान्सूनचा प्रवास होत असतो. याही ठिकाणी 2 दिवस मान्सून अगोदर येण्याची शक्यता आहे. म्हणजे आपण असं गृहीत धरूया की 4-5 तारखेलाच तळकोकणात मान्सून यायला काहीच हरकत नाही आणि तेवढं अनुकूल वातावरण सध्या आहे. महाराष्ट्रात मान्सून दाखल झाल्यानंतर सातत्याने पावसाच्या सरी देखील होणार आहेत. म्हणजे आता मान्सून पूर्व सरींचा प्रभाव फारसा निर्माण होईल असं देखील वाटत नाही, कारण महाराष्ट्रामध्ये जे पावसाळी परिस्थिती निर्माण होते तीच मान्सूनमध्ये गणली जाण्याची शक्यता आहे. जून 1 ओलांडलेला आहे, म्हणजे आपण 2 जूनला पोहोचलेलो आहोत. साधारण जूनचा संपूर्ण कालावधी हा मान्सूनचा पर्जन्य काळ समजला जातो. 1 जून ते 30 सप्टेंबरपर्यंतचा अंदाज किंवा काउंटिंग हे साधारणपणे मान्सूनचं पर्सेंटेज सांगण्यासाठी असतं. हे पर्जन्याचं प्रमाण अतिशय महत्त्वाचं आहे. सध्या जूनमध्ये काय होईल तर महाराष्ट्रात जर 2 दिवस अगोदर मान्सून आला तर साधारणपणे मान्सून चांगला बरसण्याची शक्यता आहे. मात्र मी असं बघतोय की सातत्याने दक्षिण भारतातून महाराष्ट्रापर्यंत हे वातावरण पोहोचतंय, परंतु त्यामध्ये फारसा प्रभाव नाही आहे. म्हणजे केवळ कोकण किनारपट्टीला किंवा सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने पर्जन्य छायेच्या प्रदेशात मान्सून तयार होऊ शकतो, परंतु आमचा असा अनुभव आहे की जेव्हा आम्हाला पश्चिमी शाखेचा पाऊस होतो तेव्हा जर कोकणात पाऊस सुरू झाला तर उर्वरित महाराष्ट्रामध्ये केवळ ढगाळ परिस्थिती असते आणि त्यामुळे त्या ठिकाणी केवळ हलक्या सरी होतात, मोठे पाऊस होत नाही. मात्र आम्हाला जर बंगालच्या उपसागराकडून पूर्वमोसमी पाऊस झाला तर मात्र आम्हाला गरजेपुरता पाऊस होऊन जातो, मोठे पाऊस होऊन जातात असा आपला अनुभव आहे. तरी देखील एखादा कमी दाब अरबी समुद्रात किंवा बंगालच्या उपसागरात तयार झाला तर मात्र आपल्याला मोठे पाऊस होतात आणि अशा प्रकारचे मोठे पाऊस होण्याचे संकेत आहेत.
आता आपण बघूयात की मान्सून जरी लवकर आला तरी आपला जो अंदाज होता 7 तारखेपासून 10 तारखेपर्यंत, तर त्याच पद्धतीने 8-9 तारखेपर्यंतच महाराष्ट्र पूर्णपणे कव्हर करण्याची शक्यता मान्सून आहे. आणि मग दुसऱ्या आठवड्यापासून महाराष्ट्रामध्ये जोरदार पावसाला सुरुवात होईल. 14 तारखेपासून महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण वाढत जाईल आणि मग दुसरा, तिसरा, चौथा आठवडा हा मुबलक अशा प्रकारचा पाऊस जूनमध्ये होणार आहे. जून पावसाची सरासरी ओलांडेल अशी आपल्याला खात्री आहे महाराष्ट्राच्या बाबतीत तरी. त्यामुळे पेरण्या कधी होतील हा जो शेतकऱ्यांच्या मनामधला प्रश्न आहे. ज्या ज्या ठिकाणी आता आपल्याला 1 वीत ओल चांगल्या जमिनीमध्ये आणि अर्धा फूट ओल ही हलक्या जमिनीमध्ये झाली किंवा आपल्या विभागात 100 मिलीमीटर पाऊस झाला तर आपण पेरणीसाठी तयार व्हायचं आहे. कारण थोडेफार जरी गॅप जूनमध्ये पावसाचे असले तरी देखील पावसाचं सातत्य बऱ्यापैकी राहणार आहे आणि त्यामुळे पेरण्या फेल जातील असं कुठलाही अंदाज जूनमध्ये नाही. त्यामुळे साधारणपणे धूळ पेरणी करणाऱ्यांनी तयारीला लागायला हरकत नाही. मात्र आपण असं बघतो की 14 तारखेनंतर पावसाचं प्रमाण महाराष्ट्रात वाढू शकतं असे संकेत आहेत. 11 तारखेला एक अरबी समुद्रामध्ये मुंबईच्या आजूबाजूने कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होण्याची शक्यता आहे. यदा कदाचित अंदाजानुसार हे शक्य झालं तर महाराष्ट्रात सुरुवातीलाच खूप मुबलक अशा प्रकारचा पाऊस होण्याची शक्यता आहे. म्हणजे सुरुवातच चांगल्या पावसाने होईल आणि चांगला ओलावा निर्माण करून जर मान्सूनची सुरुवात झाली तर पिकं अतिशय मुबलक येतील. कारण साधारणपणे आता नक्षत्रांची सुरुवात झालेली आहे. सुरुवातीलाच जर चांगला मान्सून आला तर पिकं जोमात येतात असा शेतकऱ्यांचा अनुभव आहे आणि त्यामुळे आपल्याला असं दिसतंय की यावर्षी जूनमध्ये अतिशय मुबलक पाऊस होईल आणि पिकं देखील, पेरण्या देखील जूनमध्ये मोठ्या प्रमाणात होतील असा अंदाज आहे. काही विभाग जर सुटले तर त्यांच्या पेरण्या ह्या साधारण 20 तारखेनंतर होतील, परंतु 20 तारखेपर्यंतच बऱ्याच विभागात पेरण्या झालेल्या असतील. शेतकऱ्यांच्या अनुभवानुसार पेरणीचा निर्णय घ्यावा लागेल, कारण गाव, शिवार किंवा विभाग यामध्ये प्रत्येक ठिकाणी पावसाचं प्रमाण वेगवेगळं असतं. त्यामुळे एकत्रित आपल्याला पेरणीचा निर्णय हा चॅनलवरून सांगणे शक्य नसतं. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या अनुभवानुसार हा निर्णय घ्यायचा असतो. परंतु त्याला जे आपण पॅरामीटर्स सांगितलेले आहेत ओलावीचे ते लक्षात घ्यावेत. आणि दुसरं, धुळपेरणी करणाऱ्या शेतकऱ्यांनी मात्र आपल्या विभागात आम्ही जो अंदाज व्यक्त केला आहे त्या अंदाजावर स्वतःचा अनुभव जोडून आपल्याला धुळपेरणी करता येईल.
त्यामुळे एकूणच मान्सूनची सुरुवात दमदार महाराष्ट्रामध्ये होण्याची शक्यता आहे आणि त्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे. वेळेच्या अगोदर मान्सून पुढे सरकतोय, त्यामुळे मुबलक पाऊस होण्यासाठी अजून आपल्याला वेळ मिळेल. तरी देखील मान्सून ऑक्टोबरमध्ये देखील मोठ्या प्रमाणात बरसणार असल्यामुळे 17 ऑक्टोबरपर्यंत मान्सून अस्तित्वात राहणार आहे. आपण बघूयात, मध्ये मध्ये जे काही अपडेट्स येतील ते आपल्याला दिले जातील. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.